हॅलो, मी नेहा. असं आहे सगळं या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे शनिवार आणि अ, तीन दिवस झाले मी वेगवेगळं काही ना काहीतरी ब्लॉग पोस्ट करायचा प्रयत्न करते आणि आता आज लगेचच चौथ्याच दिवशी माझा अ, कार्यक्रमाला मिळालेला आहे ब्रेक, कारण आज दिवसभरामध्ये मी काहीही शूट केलं नाही, कारण माझं वेगळंच काम चाललं होतं. पण आत्ता मी निघालेली आहे बाहेर. अ, तुमच्या लक्षात येतच असेल की मी रस्त्यावरती आहे. छान पाऊस येऊन गेलेला आहे आणि अम, आता बघूया. संध्याकाळी आत्ता म्हटलं शूट करूया काहीतरी, पण अम, अचानक माझ्या मैत्रिणीचा आला मला फोन, जी माझ्या घरापासून बऱ्यापैकी जवळ राहते. खूप वाऱ्याचा आवाज येत असेल तुम्हाला. आणि तिने मला अ, एक अत्यंत टेम्पटिंग गोष्ट खायला यायचं निमंत्रण दिलं, दडपे पोहे. आता मला सांगा दडपे पोह्याला कसं नाही म्हणणार. मी व्हिडिओ स्किप केला आणि <laughs> आता मी निघाली आहे दडपे पोहे खायला. तर अ, आज मी आता हेच शूट करणार आहे आणि हेच तुम्हाला आता मी दाखवणार आहे. आमच्या इकडं ना अशी छोटी छोटीशी दुकानं असतात जिकडं सगळ्या गोष्टी एकत्रच मिळतात बरं का.
दे ना मग डिश दे ना मला.
फायनली छान दडपे पोहे मला खायला मिळाले आणि मला इकडे आल्यावर एक नवीन प्रकार माझ्या मैत्रिणीने सांगितला की त्याच्यावरती पोहे पण, अ, पोह्यावरती थोडेसे पापड, उडदाचे पापड ना, पोह्याचा पापड, ओके, पोह्याचा पापड भाजून कुस्करून त्याच्यावरती खायचा.
पोह्याचं वापर भाजून.
हा प्रकार मला माहिती नव्हता, हाच मला पहिल्यांदा कळला. तर मी आता हा टेस्ट करते आणि मग मी तुम्हाला रिव्ह्यू देईनच त्याचा की नक्की कसं झालं. छान खाणंपिणं झालं. म्हणजे मुंबईमध्ये जिथं आपलं स्वतःचं घर नाही आहे आणि आपली आपले नातेवाईक नाही आहेत, आपली फार मित्रमंडळी नाही आहेत, अशा ठिकाणी काही एक दोन फॅमिलीज आपल्याला अ, भेटतात की ज्या आपल्याला अ, खूप छान फॅमिली टाईमचा आनंद देतात. तर तसंच काहीसं झालं. माझी मैत्रीण, अ, तिच्या सासूबाई, तिची आई आणि आम्ही खूप छान गप्पा मारल्या, आम्ही खूप छान अ, खाणंपिणं केलं. ते सगळं काही मी शूट करून मला टाकायचं नव्हतं, कारण की हा आमचा आमचा वेळ आहे. सगळ्याच गोष्टी काही व्लॉगसाठी नाही करता येत, नाही का? तर अशा पद्धतीने छान खाऊन पिऊन मी आता निघालेली आहे माझ्या घरी. कमाल छान रस्ता आहे. जागोजागी आपल्याला बघायला मिळेल असे नवीन नवीन कन्स्ट्रक्शन साठीचे काही ना काहीतरी उभारून ठेवलेले असतात. आणि असं छान मोकळं आकाश. तसं पाहिलं ना तर मुंबईसारख्या ठिकाणी असं मोकळं मोकळं आकाशसुद्धा बघायला मिळत नाही. पण अशा काही काही जागा आहेत जिथं खूप अ, छान आम्हाला इकडं तिकडं फिरता येतं. आणि मुंबईची गंमत काय माहिती आहे का, की अ, कारण की इकडे नॅचरली खूप अ, ठिकाणी जसं उगेल तशी उ तशी झाडं नाही आहेत. त्याच्याचमुळं इथं आवर्जून वेगवेगळ्या ठिकाणी झाडं लावलेली असतात. जेवढी जमेल, जेवढ्या शक्य तेवढ्या ठिकाणी झाडं लावलेली असतात. जवळपास दर एक दोन तीन गल्ल्या सोडून तुम्हाला सगळीकडं गार्डन बघायला मिळतील. अ, त्याच्यामुळं काही ना काहीतरी ग्रीनरी जवळपास आहे असं वाटत राहतं. त्याच्यामुळं एवढंही काही म्हणजे जवळजवळ घरं असली तरीसुद्धा काही खूप सफोकेट होत नाही मुंबईसारख्या ठिकाणी. तर अ, आता सध्या तरी अशी परिस्थिती आहे. अजून काही वर्षांनी काही माहिती नाही काय ते. पण अ, तर असा होता आजचा छान छोटासा शनिवारचा अ, फिरस्तीचा व्लॉग. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्यापासून परत गप्पांचे व्लॉग येतीलच. तर बघूया.